नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज घोटावडे मुळशी इथे मैदान पार पडत आहे. आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपला लाडका, सर्वांचा लाडका, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी, लाखो दिलों की धडकन सप्तमी केसरी bakasur गटाला पळाला आणि आज मुळशी मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur सोबत पळालं वादळ. वादळ आणि bakasur गटाला पळाले आणि चांगलाच जबरदस्त आणि चांगलाच तुफान वेगाने पळाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे. मंडळी, वादळ आणि सप्तमी केसरी bakasur जेव्हा गट पास करून आले तेव्हा सप्तमी केसरी बकासूरबद्दल समालोचक नक्की काय बोलले, आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ क्लिप बघणार आहोत. तर चला मग, खरंच आज बकासूरने चांगलाच जबरदस्त गट पास केलेला आहे. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. बघू समालोचक नक्की काय बोलले. चला मग.
गाडी क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी नाचा प्रसन्न मोहित सुगाव या गाडीचा एक नंबर आला विजय. बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. ज्या बैलानं अल्पावधी कालावधीमध्ये या मुळशी तालुक्याचं नाव महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थानामध्ये नावलौकिक केलं, असा मोहित सुसगावकरांचा bakasur पळाला आणि त्यांच्यासोबत आनंद सेठ तारेकर,
वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगावकरांचं वादळ पाहिलं. सुंदर गाडी आणली. बारामती तालुक्याचा पट्टा हॉटेल ड्रायव्हर तामखडाकरांनी यांनी गाडी सेमीसाठी पात्र. त्याबद्दल या ठिकाणी मोहित शेठ धुमाळ सुजगावकर यांच्याकडून सुंदर गाडी आणली. हॉटेल ड्रायव्हर.